मुंबई विमानतळावरची घटना आहे. आज सामनामध्ये आपण पाहिलं असेल की विमानतळ गौतम अदानीच्या म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या ताब्यात गेल्यामुळे छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळ्याला जागा नाही आणि जवळजवळ तो गोडाऊनमध्ये टाकण्यात आलेला आणि त्या पुतळ्याचा जिरेटोप तुटलेला आहे. त्याच्यावरती भारतीय जनता पक्षाचे नेते, तथाकथित स्वतःला हिंदूंचे कैवारी समजणारे नेते, बोगस शिवभक्त भाजपमधले, शिंदे गटातले, त्यांचं काय म्हणणं आहे? या मुंबईत म्हणजे महाराष्ट्राच्या राजधानीमध्ये शिवपुतळ्याची अशा प्रकारे विटंबना भाजपच्या लाडक्या उद्योगपती आणि कंत्राटदाराकडून होत असेल तर ती अत्यंत गंभीर आणि चिंतेची बाब आहे. छत्रपती शिवाजी महाराज हे आमचं दैवत आहे, पण ते भारतीय जनता पक्ष किंवा मिंदे गटाचं नाही. कारण शिवाजी महाराजांनी जो आम्हाला स्वाभिमान अभिमान शिकवला आहे तो ह्यांच्याकडे गुणभरी उरलेला नाही. म्हणून लाडक्या उद्योगपतीनं छत्रपती शिवाजी महाराजांचा केलेला जो अपमान आहे हे उघड्या डोळ्यानं पाहतायत. आमचे शिवसैनिक तो पुतळा सोडवण्यासाठी गेले मुंबई विमानतळावर, तेव्हा गौतम अदानीचे जे लोक आहेत, बाउन्सर, 200 बाउन्सर ठेवलेत त्यांनी. हे गृहमंत्र्यांना माहीत आहे का? ते बाउन्सर आमच्या शिवसैनिकांच्या अंगावर चाल करून यायचा प्रयत्न करत होते. का? तर शिवाजी महाराजांच्या गोडाऊनमधल्या पुतळ्याची सुटका त्यांना करायची होती. हे या राज्यात सुरू आहे आणि हे यांचे लोक बाहेर जाऊन मोठे मोठे भाषणं देत आहेत हिंदुत्वाच्या नावानं. लाज वाटते तुम्हाला, तुमची महाराष्ट्राला.
तर 37 वर्षापूर्वी हा पुतळा बसवला होता आणि यापूर्वी 37 वर्षापूर्वी हा पुतळा बसवला होता आणि यापूर्वी देखील अशीच एक घटना झाली होती.
48 घंटे हो गए भड़काऊ भाषण को.
आम्ही तो पुतळा बाहेर काढला आणि त्या पुतळ्याची प्रतिष्ठापना केली. तुम्ही जो पुतळा म्हणता विमानतळावरचा त्याची, किंबहुना आमच्याच कालखंडामध्ये आज मुंबई विमानतळासमोरचा भव्य पुतळा आपण पाहत असाल तो शिवसेनेमुळे उभा आहे. हा, पण आजच्या सरकारला शिवाजी महाराजांच्या विषयी श्रद्धा नाही, प्रेम नाही, महाराष्ट्राविषयी अभिमान नाही. कदाचित ते यापुढे शिवाजी महाराजांच्या तसबिरी काढून आपल्या कार्यालयात आणि घरामध्ये अडाणीच्या तसबिरी आणि पुतळे लावतील, ही यांची अवस्था झालेली आहे.
सर, 48 घंटे
मध्यंतरी मोदींना जिरे
48 घंटे
हो गए सर, भड़काऊ
टोप होता.
आरोपी आहे म्हणून बुलडोजर चढवू शकत
भाषण को लेके।
बोला.
नाही.
प्रफुल्ल पटेल यांनी मध्यंतरी मोदींना जिरे टोप चढवलेलं, मात्र या पुतळ्यांकडे लक्ष.
राज्यपाल कोश्यारी, प्रफुल्ल पटेल अशा अनेक लोकांनी महाराजांचा अपमान केला. हे सगळे भारतीय जनता पक्षाचे प्रोडक्ट आहे. शिवरायांचा अपमान करणारा प्रत्येक माणूस आज भारतीय जनता पक्षामध्ये आहे हे लक्षात घ्या. याच्यावरून त्यांचं छत्रपतींचं प्रेम किती आहे हे तुम्ही पाहाल. मालवणच्या पुतळ्यासंदर्भात अद्यापही मुख्य आरोपींना अटक झालेली नाही. मालवणच्या पुतळ्यासंदर्भात अजूनही ठेकेदार असतील, शिल्पकार असतील, हे फरार नाहीत तर हे वर्षा बंगल्यावर तर लपून बसलेले नाहीत ना, किंवा त्या शिल्पकाराचे फोटो ज्या चिल्ल्या पिल्ल्या टिल्ल्यांबरोबर आम्ही पाहतो आहोत त्यांनी तर त्यांना लपवलेलं नाही ना, ही आता लोकांच्या मनामध्ये शंका येते.
तर अजितदादा म्हणतात रडीचा डाव खेळू नका, जोडे काय मारतात समोर या बुलडोजर.
नितेश राणे को अब तक गिरफ्तार नहीं किया गया है. सुप्रीम कोर्ट का एक फैसला है जिसमें कहा गया है कि जो आरोपी है उसके ऊपर जिस तरीके से सुप्रीम कोर्ट का फैसला है जो आरोपी है।
क्या है,
तर अजित पवार म्हणतात की जोडे काय मारतात समोर या, रडीचा डाव खेळू नका.
रडीचा डाव कोणी खेळत नाही. जो आपल्या काकांचा पक्ष आणि चिन्ह स्वतःचं कर्तृत्व नसताना फक्त मोदी आणि शहांचा ताकदीचा वापर करून पळवून नेतात, <clears throat> त्यांनी अशी भाषा वापरू नये. त्यांच्यामध्ये कर्तृत्व असेल तर त्यांनी स्वतःचा पक्ष स्थापन करावा, निवडणुका लढवाव्या. जे चोऱ्या माऱ्या करून राजकारणामध्ये आहेत, मग मिंध्या असतील किंवा अजितदादा असतील, त्यांच्या तोंडी अशी मर्दानगीची भाषा शोभत नाही.
तर आरोपी आहे म्हणून बुलडोजर चढवू नका असं न्यायालयाने.
सर, भड़काऊ भाषण को 48 घंटे से ज्यादा समय हो गया, लेकिन अब तक बीजेपी विधायक को गिरफ्तार नहीं किया गया है.
क्या हो गया?
48 घंटे से ज्यादा समय हो गया, बीजेपी विधायक ने भड़काऊ भाषण दिया था, लेकिन अब तक उसको गिरफ्तार नहीं किया गया.
कहाँ दिया भाषण? नगर में. मैंने पढ़ा है कि एक विधायक जो बीजेपी का है, उनके पिताजी पहले शिवसेना में थे, फिर कांग्रेस में गए, हाँ, फिर कांग्रेस में गए, अब बीजेपी में. अब ये लोग हिंदुत्ववादी बन गए.
ये कहता है कि मस्जिद में घुस कर मारूंगा, <clears throat> मस्जिद में घुस कर मारूंगा। नरेंद्र मोदी जी से मेरा आह्वान है, क्या इस प्रकार की भाषा आपको मंजूर है? अगर है तो आप विदेश में जाकर मस्जिद में जाना छोड़ दीजिए। आप, मेरी बात अब तक पूरी नहीं हो गई है। आप जो विदेश में जाते हो ना, Dubai, Saudi Arabia, Malaysia, Islamic country में, और वहाँ के बड़े बड़े नेताओं से गले मिलते हो, वहाँ के मस्जिदों में जाकर सेक्युलरिज्म के पाठ पढ़ाते हो, ये ढोंग बंद कर दीजिए। ये पहली बात। दूसरी बात है कि मस्जिद में घुसकर मारने की बात अगर कोई करता है तो सरकार ने क्या कार्रवाई की? मस्जिद में घुसने की बात करने से पहले ये जो विधायक है उसने अपने नेता से कहना चाहिए, पहले पाकिस्तान में घुसिए।